एकनाथ शिंदेंचे निकटवर्तीय Mangesh Chivate यांच्या आमदारकीसाठी शहाजीबापू पाटील यांनी आग्रही मागणी केलेली आहे. पदवीधर मतदारसंघ भाजपने घ्यावा, शिक्षक मतदारसंघ शिवसेनेला सोडावा असं म्हणत शहाजीबापू पाटील यांनी एका प्रकारे भाजपला एक ऑफरच दिली असं म्हटलं जात आहे. राज्यातील शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये जागावाटपावरून हालचालींना आता वेग आल्याचं बघायला मिळतंय. त्यात शहाजीबापू पाटील यांच्या या मागणीनं चांगलीच चर्चा सुरू झाली आहे.
त्यामुळं महायुतीकडून आम्ही अशी मागणी करू की पदवीधर भाजपला घ्यावा आणि शिक्षक शिवसेनेला द्यावा, एवढी मागणी करून हा प्रश्न कसा मार्ग, कारण हे माहीत होतंय म्हेत्रे साहेब, हे होतंय 100% घडतंय. याला कारण आहे की इतकं इतकं ही चला काय तुम्हाला मला विरोधच नाही, मी रोज होतो मी ते मला काळजी लागली. हे आजी दादा म्हणणार मंगेश असत्या, फडणवीस साहेब म्हणणार मंगेश असत्या, साहेब आपलंच राहायचं पाठीशी. त्यामुळं.